हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत फ फ्रंट साईडचं blouse stitching म्हणजेच Katori Stitching कसं करायचं. बऱ्याच वेळा काय होतं, मैत्रिणींचे प्रश्न असतात की जेव्हा आपण कटोरी जोडतो त्यावेळेस टक्स तिरका येतो किंवा कटोरीचा टक्स आहे तो बरोबर सेंटरला येत नाही, एकसारखे येत नाही. तर यासाठी कटोरी कशी जोडायची मी सांगते. बऱ्याच मैत्रिणी काय करतात की अगोदर कटोरीला टक्स मारून घेतात आणि मग कटोरी जोडतात. तसं न करता अगोदर कटोरी जोडून घ्यायची. जी फ्रंट साईडची पट्टी आहे तिला आधी कटोरी जोडून घ्यायची. आता आपण राईट साईडची कटोरी अगोदर जोडून घेऊया. त्यासाठी मी ही कटोरी व्यवस्थित अशा पद्धतीने ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आहे त्यावरती ठेवलेली आहे आणि आपण जेवढी शिलाई मार्जिन शिलाईसाठी सोडलेली आहे त्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता शिलाई मारतानाही काळजी घ्यायची आहे, एकदम एकसारखी शिलाई मारायची आहे. जर कमी जास्त शिलाई झाली तर कटोरीचा शेपही चेंज होतो. त्यामुळे जेवढी आपण शिलाई मार्जिन सोडलेली आहे म्हणजेच थोडक्यात आपण क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडतो. काही मैत्रिणी जास्तही सोडत असतील, पण मी तर क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून कटोरी अशा पद्धतीने व्यवस्थित जोडून घेते. ते पाहू शकता कटोरी जोडून झालेली आहे. फ्रंट साईडने एकदा लुक पाहूया आणि आता या कटोरीला आपण डबल शिलाई मारून घेऊया एकदा. blouse शिवताना प्रत्येक पार्टला डबल शिलाई मारणे गरजेचं आहे. जर सिंगल शिलाई असेल तर blouse लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून प्रत्येक वेळी blouse शिवताना डबल शिलाईच मारायची. आता शिलाई मारून झाल्यानंतर मग आता आपण इथे टक्स मारणार आहोत. आता आपण कटोरी वाढवताना दीड इंच मार्जिन वाढवलेलं असतं बॅक साईडनं, फ्रंट सॉरी खाली बाजूने आणि दोन्ही साईडने दीड दीड इंच वाढवलेलं असतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आता मी इथे दीड दीड इंचाचं शिलाई मार्जिन वाढवते, त्यामुळे मी ही दीड इंचाचंच घेणार आहे. आणि इथं पाहू शकतात आपण ही जेव्हा कटोरी सेंटरला फोल्ड करू तर हा कटोरीचा टक्स पॉईंट आणि वरचा जो आपण शोल्डरचा पॉईंट आहे तो बरोबर सेंटरला येईल अशी जर घडी पडली तरच समजायचं की आपल्या कटोरीचा टक्स व्यवस्थित येणार आहे. आणि मग याला आपण दीड इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि मार्किंग करायचं आहे. वरच्या बाजूने आता अडतीस साईज चेस्ट आहे म्हणून मी ते पावणे तीन इंचाचं मार्जिन घेत आहे. बत्तीस छत्तीसपेक्षा जर कमी असेल तर तुम्ही अडीच इंच घेऊ शकता. चेस्ट साईजनुसार इथे हे मार्जिनही कमी जास्त होऊ शकतं. आता अडतीससाठी आपण इथे पावणे तीन इंच घेतलेला आहे आणि आता आपण ह्यांना शिलाई मारून घेणार आहोत. जो टक्स आहे त्याला आपण शिलाई मारून घ्यायची आहे. ते पाहू शकता सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर कटोरीचं cutting कशा पद्धतीने करायचं हा व्हिडिओ जर हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अडतीस साईज चेस्टचं कटोरी cutting चं जी लिंक आहे ती शेअर करेल, ते तुम्ही पाहू शकता. मग तुम्हाला व्यवस्थित कळेल की कशा पद्धतीने cutting करायचं आणि टक्स कशा पद्धतीने घालून घ्यायचा, ज्याने की आपला टक्स एकदम परफेक्ट येईल, सेंटरला येईल आणि कटोरीचा टक्स बारीक मोठा किंवा वेगवेगळ्या साईडला होणार नाही, एकदम सेंटरला असा टक्स येईल. आता ह्या टक्स मारून झाल्यानंतर इथे थोडंसं हे कापड मी एक्स्ट्राचं थोडं कट केलं आहे. हे कट का करायचं तर कटोरीला छान पप यावं म्हणून हा कापड आहे एक्स्ट्राचा, तो थोडा कट करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता अडतीस साईजची सुंदर अशी एकदम फुल पप कटोरी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडचं ही कटोरी तशाच पद्धतीने जोडून घेऊया. आता ही लेफ्ट साईडची कटोरी आहे. बऱ्याच वेळा ही कटोरी जोडताना बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो, तर काही जणी वरच्या बाजूने जोडतात किंवा काही जणी खालच्या बाजूनेही जोडतात. तर मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते. आपण सगळ्यात आधी वरच्या बाजूने कटोरी ठेवून घ्यायची आणि मग हा भाग उलटून घ्यायचा. आपण राईट साईडला काय करतो की कटोरी वरच्या बाजूने ठेवतो आणि मग शिलाई मारतो. तसं लेफ्ट साईडला जी योगपट्टी आहे ती वरच्या बाजूने ठेवा आणि कटोरी खालच्या बाजूने ठेवा आणि मग जी क्वार्टर इंच आपण शिलाई मार्जिन सोडलेली असते त्या शिलाई मार्जिनवरती शिलाई मारून घ्या. आता ही इथं मात्र शिलाई मारताना थोडीशी काळजी घ्यायची असते, जसा आकार आहे तशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करायचं आणि मग शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारून झाली की एकदा कटोरी व्यवस्थित जोडली गेली आहे ना हे चेक करून घ्यायचं. आता इथे पाहू शकता थोडासा दाब वाटत आहे तर तो आपण सरळ करून घ्यायचा. थोडंसं योगपट्टी खेचली की ही जी घोळ पडलेला आहे तोही प्लेन होऊन जातो. आणि मग पुन्हा जसं की मी अगोदर बोलले की प्रत्येक ब्लाऊजचा पार्ट जोडताना आपण सिंगल शिलाई न मारता डबल शिलाई मारायची, ज्याने blouse एकदम पक्का होऊन जातो आणि blouse फाटला तरी उसत नाही. आता ह्या कटोरीलाही मी डबल शिलाई मारून घेतल्यानंतर यालाही आपण टक्स तशाच पद्धतीने मारायचा आहे, सेंटरला फोल्ड करायचं आहे आणि बघायचं आहे तो पॉईंट आणि वरचा जो शोल्डरचा पॉईंट आहे तो बरोबर सेंटरला येतात की नाही. जर सेंटरला जर पॉईंट शोल्डरचा आला नाही तर समजून जायचं की कटोरीचा टक्स तिरका येणार किंवा मेन आपला फुल बस्ट आहे तिथे न येता आजूबाजूला येणार. त्यामुळे हे कटोरी ज्यावेळेस आपण टक्स मारतो त्यावेळेस हे चेक करायचं, कटोरीचा टक्स पॉईंट आणि शोल्डरचा जो सेंटर पॉईंट आहे तो एकदम एकसारख्या एक लाईनीत आला पाहिजे, तरच कटोरीचा टक्स एकदम परफेक्ट येतो. आता इथंही मी अशाच पद्धतीने खालच्या बाजूने दीड इंचाचं मार्जिन घेऊन वरच्या बाजूने पावणे तीन इंचाचं मार्जिन घेऊन टक्स घालून घेतलेला आहे आणि सेंटरचं जे थोडंसं कापड आहे तेही कट केलेलं आहे. आता ह्याही साईडची कटोरी तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर पप आलेला आहे. दोन्ही कटोऱ्या एकदा तुम्ही पहा, एकदम सोपी आणि सुटसुटीत अशी ही कटोरी जोडण्याची पद्धत आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.